मंडळी नमस्कार. मी मानसी देवधर सुषमानसीमध्ये तुमचं स्वागत करते. आज ऐकावं असं काही या सदरात लेखिका विद्या श्रीराम काणे, नागपूर यांचा एक लेख वाचूया. एखादी गोष्ट करताना ती कशी करावी यासाठी आपल्याकडे अनेक पर्याय असतात. त्यातला योग्य पर्याय निवडला की आपण ती गोष्ट परफेक्ट करतो. पण अनेक पर्यायांमुळे आपण कधीकधी गोंधळूनही जातो. नेमक्या याच गोष्टीचा मागोवा विद्याताईंनी घेतलाय. ऐकूया त्यांनी काय लिहिलंय. आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. निवडणं, टू चूज. लेखिका विद्या श्रीराम काणे, नागपूर. अभिवाचन मानसी देवधर. काय हा विषय असं वाटलं ना, पण गेले कित्येक दिवस तो माझ्या मनात घोळत होता. वृत्तपत्रातील बहुपर्यायी प्रश्न हा लेख वाचताना निवडण्याचं महत्त्व जाणवलं. कुठे जायचं, काही ठरवायचं, काही विकत घ्यायचं, घरी वा बाहेर खायचं, या आणि अशा अनेक गोष्टी. सगळ्यांसाठी प्रचंड मोठी पर्याय यादी समोर येते आणि मग त्यातून हवं ते मनाशी ठरवता ठरवता आपली चांगलीच दमछाक होते. हा अलीकडे वारंवार येणारा अनुभव सर्वांच्याच परिचयाचा असणार. निवडणं हा खरं तर कित्येक वर्ष धान्य स्वच्छ करणं व भाज्या निवडणं यापुरताच बहुतांशी सीमित होता. बघता बघता निवडणं हा ऑप्शन्स या संकल्पनेत गेला. विज्ञानाने नवी नवी दालने उघडली, मोकळी केली, पण त्याचबरोबर पर्यायांचा भस्मासूर उभा केला आणि त्यातून आपल्याला रुचेल, पटेल, जमेल ते सुचणं व नंतर पुढे जाऊन ते निवडणं यात खूप गोंधळ व्हायला लागला. अति सर्वत्र वर्ज्यते हे पटायला लागलं. साधी लग्न किंवा तत्सम कार्यक्रमासाठी असलेल्या साड्यांमधून साडी निवडणं ही गोष्ट, परंतु किती किचकट, वेळखाऊ आणि त्रासदायक होते. पूर्वी बरं होतं, दोन तीन घरच्या साड्या व तीन चार बाहेर कार्यक्रमासाठीच्या. सगळा मामला तीन चार साड्यातून एक निवडली की संपला. वेगवेगळे करिअर पर्याय हे सुद्धा निवडणं प्रक्रियेत अडसर ठरत आहेत का असा काही वेळा प्रश्न पडतो. जास्त गोंधळ होतोय का? जगात शतप्रतिशत असं काहीच नसतं. जे जसं बघावं तसं दिसतं. म्हणूनच अखंड सावधानता ही काळाची गरज झाली आहे. नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकांमध्ये त्यांच्या विश्लेषणांमध्ये right choice at right time याचं महत्त्व अधोरेखित झालं. निवडणं याचं महत्त्व किती आहे हे जाणवेल इतकं चर्चिलं गेलं. जोडीदार निवडणं, नेता निवडणं, व्यवसाय निवडणं, मित्र निवडणं यासारख्या महत्त्वाच्या गोष्टींचा आयुष्यावर मोठाच परिणाम होत असतो. थोडीशी चूक किंवा दिरंगाई किंवा घाई आपल्याला वेगळ्याच वाटेवर घेऊन जाते.
धान्याशी व भाज्यांशी निगडीत असलेला शब्द किती व्यापक अर्थाचा आहे हे आता लक्षात येतंय. बहुपर्याय यानं जरा गडबडच केली. इतकंच काय, शाळा, महाविद्यालय यांच्या परीक्षा, स्पर्धा परीक्षा, एंट्रन्स एक्झाम्स यात बहुपर्यायी शब्द, मल्टिपल चॉईसेस दिलेले असतात. त्यातून एक उत्तर निवडायचं असतं की जे बरोबर असतं. निवडणं हा स्थायी भाव करण्यात या परीक्षांचाही वाटा आहे का? शांतपणा, संयम व ठामपणा याऐवजी घाईघाई, उतावळेपणा, त्यामुळे कमी झालेली स्थिरता हा बदल जाणवतो. त्यातून आलेल्या अशांती व ताणामुळे सुरेख आयुष्य त्रासदायक, कष्टमय होतंय का याचाही सार्वत्रिक विचार होणं गरजेचं झालंय. निवडणं शब्दाचा मागोवा घेताना गांधीजींच्या तीन माकडांची आठवण झाली. वाईट बघणार नाही, वाईट ऐकणार नाही आणि वाईट बोलणार नाही. यातून ही माकडं चांगलं हितकारक तेवढंच निवडणं सुचवतात. चला तर मग चांगलं ते निवडून त्याचा पाठपुरावा करूया आणि शांत, निरामय, सुखमय, आनंदी आयुष्य जगूया. धन्यवाद.